तर हाय मित्रांनो, नमस्कार. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे मुंबई byculla राणीच्या बागामध्ये मित्रांनो. तर तिकडे तुम्हाला जबरदस्त प्राणी बघायला भेटतील या व्हिडिओमध्ये ना. खतरनाक व्हिडिओ मित्रांनो हे होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला. तर मित्रांनो, फायनली डहाणू स्टेशनवर पोचलेला आहे, बघू शकता. तर तिकीट मित्रांनो आपण काढला भायखळ्याचा. आता ट्रेनची वाट बघतो. तर चला, ट्रेन आल्या, जाऊया. तर मित्रांनो बघू शकता, आता दादर स्टेशनवर पोचलेले मित्रांनो. तर इथून आपल्याला दुसरी ट्रेन पकडायची आहे, नंतर भायखळा. तर चला दुसरी ट्रेन. मित्रांनो बघू शकता, फायनली राणीच्या बागामध्ये पोचलेला आहे. नाही, माझी फॅमिली फोटो काढायला लागले, बघू शकता. तर चला पहिला तिकीट काढून घेऊ इकडं, त्याच्यानंतर पुढं भरपूर काय तुम्हाला वाघ बीग बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये, नक्की बघा. मित्रांनो समोरच एंट्री केली का, सुंदर बघू शकता, भरपूर गर्दी आहे मित्रांनो, खतरनाक गर्दी. तर मित्रांनो हत्ती बघू शकता, बघू शकता हत्ती खतरनाक. भरपूर काय काय बघायला भेटेल राणीच्या बागामध्ये. चला पुढे जाऊया. तर मित्रांनो इथं आता अस्वल बघायला भेटेल आपल्याला. मित्रांनो बघू शकता अस्वल रिअलमध्ये खतरनाक भालू कसा करते बघू शकता. तर मित्रांनो कसा भालू तो बघितलाच असेल, बघू शकता खतरनाक. वाव मस्त मित्रांनो, जबरदस्त. शकता कसं दगडांचा बनवलेला आहे. तर मित्रांनो आता इकडं आपल्याला वाघ बघायला भेटणार आहे. वाघ ये साईडला बघू शकता, गर्दी किती आहे वाघ बघण्यासाठी. तर चला बघूया वाघ, खतरनाक वाघ बघायला भेटेल मित्रांनो. मित्रांनो बघू शकता वाघ खतरनाक.
तर मित्रांनो पानघोडा बघू शकता, दोन हा दोन, बापरे कमी मोठा आहे का
तो निजा गेला.
त्या दोन दोन बघू शकता खतरनाक पान गेंडे.
कजा करते कुस्ती खेळायला.
तर मित्रांनो पुढे जाऊया, तिकडे काहीतरी आहे, बरेच ओरडायला लागलेलं आहे. <laughs> बघूया, बघू शकता तिकडे बघतात पाठीमागं बघू शकता. चला तिकडे जाऊया, या ओरडतात काय आहे बघू तिकडे जाऊन नक्की भरपूर मजा येणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा या व्हिडिओमध्ये. मित्रांनो इकडे पण आहे पानघोडे, ते बघू शकता. तर झोपलेलं ते वाटतंय मित्रांनो, बघू शकता पाण्यामध्ये दगड जसं का. नाही, या साईडला माकडे आहेत मित्रांनो, एक उठला वाटतं, बघू शकता वर आता. अलग अलग मित्रांनो इकडे माकडे बघायला भेटतील. जबरदस्त मित्रांनो इकडे राणीच्या बागामध्ये वाटतंय, तर तुम्ही पण या एकदा नक्की ना. घोडं, हत्ती, वाघ बघा मित्रांनो, जबरदस्त. भरपूर पब्लिक आता यायला लागले, बघू शकता. तर मजा येते मित्रांनो. अजून भरपूर तुम्हाला पँगविन बिंगविन दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, तर नक्कीच बघत राहा. बघू शकता जबरदस्त आहे.
जबरदस्त नजारा आहे मित्रांनो इकडचा. मित्रांनो इकडे हरिण बघायला भेटतील, बघू शकता माझे पाठीमागे. समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो मित्रांनो, क्लिअर नाही दिसत. काय ग, कसा वाटतंय वाघ बघून, कसा वाटला?
मांजराशी बोलायला लागली.
काय बोलत नाही आता सध्या, कसा वाटला त्या, पण हसतंय बघ, काय <laughs> भारी वाटला वाघ बघून. तर मित्रांनो फायनली आता आपण पेंग्विन बघणार आहे. इकडं पेंग्विन बघणार आहे. तर चला दाखवतो तुम्हाला पण खतरनाक पेंग्विन. आपण टीव्हीमध्ये बघतो पण असं रिअल बघितला नाही कधी. आज मी बघणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे मित्रांनो. चला बघू शकता इथं आतमध्ये आहेत पेंग्विन, तर जाऊया तिकडे आता बघूया. तर मित्रांनो इकडं आता पक्षी बघणार आहे आपण. मित्रांनो आता आपण कासव बघणार आहोत. कासव पाण्यामध्ये बघू शकता किती कासव आहेत, खतरनाक. बघू शकता खतरनाक कासव, दगड्या कासव आहे मित्रांनो, दगड्या कासव. हे बघू शकता किती आहे, भरपूर कासव आहेत मित्रांनो. यो बघ, यो बघ कसा बघते बघ, बघू शकता कसं खतरनाक कासव,
ती माती पण तशी
सेम मातीसारखं.
अलग आहेत ना.
मित्रांनो साप बघू शकता खतरनाक. अरे बा, आता मगर बघण्याची पाळी आली आहे खतरनाक. हे बघू शकता मगर. मित्रांनो हे नकली आहे, असली इकडे आतमध्ये आहे. तर चला दाखवतो तुम्हाला असली मगर खतरनाक. भरपूर काय या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला दाखव. बघ खतरनाक मित्रांनो, हे बघू शकता सेम नकली सारखा दिसतोय बघ.
फार जाडा का
काय हे बघू शकता खतरनाक, किती मोठा आहे, बाप रे बाप. तर मित्रांनो बघितलं असं खतरनाक. तर आता वरून बघणार आहे सुसुंगरी आता. तर असाच बघत राहा मित्रांनो व्हिडिओ, अजून बघत राहा, भरपूर मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. भरपूर काय काय बघायला भेटेल. खतरनाक मगर कंचे अरे मगर आहे इकडे पण दिसेल कशी काय मित्रांनो, इकडे मगर आहे. तर मित्रांनो फायनली बघू शकता मगर, खतरनाक मगर. पहिला बघितली ती काय सुसुंगरी, सुसुंगरी होती नाही ती मगर खतरनाक बघू शकता.
वाटते का तुला कोण सांगेल का फोटो काढला मगर आहे?
दगड सारखा दिसतंय
एकदम काल्या असं जाम.
मित्रांनो. मगर बघून आपली झाली. आता आपण पान पक्षी बघणार आहोत. पान पक्षी कसं असतंय म्हणजे पानबुडी असेल मित्रांनो. हे बघू शकता इकडे लिहिलेलं आहे पान पक्षी. बघू शकता बगल्यानी मासा कसा धरलाय. फायनली पान पक्षी बघू शकता, खतरनाक पक्षी हा. बिबट्या बघण्यासाठी गर्दी बघू शकता किती आहे, बघू शकता खतरनाक.
जबरदस्त गार्डन मित्रांनो, खतरनाक. तर वाव मित्रांनो, मस्त इकडे बघायसारखं भरपूर काही आहे. तर मित्रांनो नक्की एकदा या मुंबईला राणीच्या बागेमध्ये वाघ बघायला भेटतील, हत्ती बघायला भेटतील, मगर, माकड, भरपूर काय काय आहे. पेंग्विन मित्रांनो, पेंग्विनसुद्धा बघायला भेटला आम्हाला, कधी बघितलाच नव्हता, पण इथं आलो तर बघायला भेटला मित्रांनो. तुम्ही पण नक्की या मित्रांनो. भरपूर काय काय बघितलं, जेवढं आम्ही बघितलं तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओमध्ये. तर अजून काय दाखवायसारखं असलं तर दाखवतोच पुढं. खतरनाक मजा आली मित्रांनो. येऊ बघू शकता बावला कसा, छोटा भीम, खतरनाक. नाही हो, इकडं भालू ब्रश करायला लागलाय, बघू शकता भालूसुद्धा ब्रश करतोय, खतरनाक मित्रांनो. तो बघू शकता इकडं अजूनपर्यंत आहे शिवाजी महाराजांच्या कालांची ही तोफ. होय, खतरनाक. अशी आता बघायला भेटत नाही मित्रांनो जास्त. तर जबरदस्त आहे मित्रांनो इकडं. तर मित्रांनो फायनली घरी पोचलेला आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता. आवडला असेल तर लाईक करा ना, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ त्यांना पण बघायला भेटतील. तर मित्रांनो जेवढा दाखवता आलं तेवढं मी या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला दाखवलं. तर चला टाटा बाय बाय, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.